काही दिवसापासून काँग्रेस नेते विजय पाटील यांनी वसई विरार जिल्हा काँग्रेस व भूमिपुत्र संघटनातर्फे मुंबई अहमदाबाद हायवेवर ढोल बजाव आंदोलन केले होते. सिरोंचा तालुक्यातील आदिवासी बहुल टेकडा ते कंबालपेटा महामार्गावरील नेमळा नाल्यावर पुलाचे बांधकाम करण्यात आले. मात्र संबंधित कंत्राटदाराने पुलाच्या दोन्ही बाजू गिट्टी माती टाकून न बुजवल्याने पावसाळ्यात चिखलामुळे ये जा करण्यास अडचण निर्माण झाली आहे.
मात्र यामुळे प्रशासन व जनतेचे लक्ष या हायवेवरील खड्डे व जनतेला होणारा नाहक त्रास याकडे वेधले जाईल. याची दखल घेत जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी तीन ते चार किलोमीटर पायी चालत काँग्रेस नेते विजय पाटील यांच्यासोबत हायवेच्या रस्त्याची झालेली दुरवस्था व खड्ड्याची पाहणी केली. यावेळेस त्यांच्यासोबत वसई तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी अधिकारीसह भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील उपस्थित होते. तसेच हायवेवरील रस्त्याच्या दुरवस्थेबाबत काँग्रेसतर्फे जिल्हाध्यक्ष ओनिल अल्मेडा, सुनीता पाटील व भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील, स्थानिक गावकरी, काँग्रेस पदाधिकारी यांनी जोरदार आंदोलन केले होते. त्यात जनतेकडून कौतुक झालं होतं.
बावीस जु आज बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अ, स्वतः जिल्हाधिकारी Palghar यांनी राष्ट्रीय महामार्गाची अ, पाहणी केली आणि त्या पाहणीमध्ये सर्व जिल्ह्याचं प्रशासन अ, सोबत होतं. अ, अनेक अनेक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून अ, निमित्त मारले गेले होते, पण स्वतः जिल्हाधिकारी अ, आज चालत पाच ते सहा किलोमीटर चालत स्वतः रस्त्याची पाहणी केली अ, आणि त्यांनी बघितले का रस्त्याची दुरवस्था म्हणजे रस्ताच दिसत नाही. आणि स्थानिकांनी आम्ही मागणी केली का काही करून ह्या जबाबदार ठेकेदारांनी ज्या या जबाब बेजबाबदारीमुळे अ, मृत्युमुखी पडलेले आहेत आणि ज्याच्यामुळे ट्रॅफिक होते यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्यावर खडेबोल सुनावलेत आणि ह्यात आम्ही विनंती केली जिल्हाधिकारी यांना की अशीच पाहणी पुन्हा आठ दिवसांनी करावी, जेणे जेणेकरून जे जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे कामासंदर्भात ते पूर्ण होते का नाही. आम्ही सर्व अ, ग्रामस्थ जिल्हाधिकारी यांचा आभार मानतो की त्यांनी नुसतं फोनवर न बोलता स्वतः पाहणी केली आणि ह्या ट्रॅफिकवर होणाऱ्या समस्यांच्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला.
Maharashtra T V twenty four साठी गोवर्धन बिहाडे यांची रिपोर्ट, Palghar.